जिल्ह्यातील घडामोडींच्या प्रत्येक क्षणांची अचूक माहिती मिळवण्यासाठी पहा फक्त NCN news. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वर्षापासून हा जो आपला श्री स्वामी समर्थ परिवार हा जो काही महोत्सव या ठिकाणी दरवर्षी घेतोय, तर निश्चितच समाजामध्ये देखील युवकांमध्ये बदल होत चाललेला आहे. युवक देखील आता कृषीकडं करिअर म्हणून बघत आहेत आणि त्यालाच व्यवसाय म्हणून ज्या प्रकारे काम करतायत, मला असं वाटतं का या कृषी महोत्सवाचं सगळ्यात मोठं यश आहे. आणि म्हणून मी या श्री स्वामी समर्थ परिवाराचा एक घटक म्हणून निश्चित गुरुमाऊलींचं, त्यांच्या सर्व परिवाराचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो व या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कृषी महोत्सव सप्ताह संस्कृती, साहित्य प्रदर्शन याविषयी चंद्रकांत दादा मोरे यांनी माहिती दिली.
जे सेवेकरी चार भिंतीत केंद्रात अडकलेले आहेत, कोणी घरात कारखान्यात अडकलेले, थोडा आपण वेळ काढा. अजून आपल्याकडे 4 दिवस शिल्लक आहे. या 4 दिवसाच्या अनुषंगाने जर आपण 2-2 4-4 गावं दत्तक घेतली, त्या गावात गेलात आणि त्या गावातल्या कुठल्याही समाज मंदिरामध्ये किंवा कुठल्याही देवतेच्या मारुतीच्या मंदिरामध्ये आपण एकत्र आलो आणि ही कृषी महोत्सव हा जो काही जागर आहे कृषीचा, याविषयी जर मार्गदर्शन केलं, त्या शेतकऱ्यांना बांधावर नेऊन जर बी प्रॅक्टिकली ह्या उक्तीप्रमाणे आपण खत निर्मिती कशी करायची, कीटकनाशक कसे करायचे, सेंद्रिय दैवतांचा मान सन्मान कसा करावा, जनतेच्या शेतकऱ्यांच्या हिताकरता पोचवण्याला ही एक सुवर्ण संधी प्राप्त झालेली आहे. त्या संधीचं <clears throat> आपण सोनं करावं, एवढंच आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगतो.
तसेच ग्रामविकास अधिकारी राजेंद्र दहिफळे तसेच सुरेखा निकम यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
गुण्या गोविंदाने आनंदाने या ठिकाणी सत्संग पार पाडून परमपूज्य गुरु माऊलींचं व आबासाहेबांचं असणारं स्वप्न या ठिकाणी सेवेकराच्या माध्यमातून व त्यांच्या एकजुटीने या ठिकाणी दाखवण्यात आलं. त्याबद्दल परमपूज्य गुरु माऊलींचं स्वप्न गावागावामध्ये फिरवण्याचं व गावामध्ये ग्रामाभियान घेऊन जाण्याचं स्वप्न या लहवित ह्या माध्यमातून यापुढे या येथील सेवेकरांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो व परमपूज्य गुरु माऊलींचा आशीर्वाद या मार्गाला, या कार्याला लाभावा अशी विनंती करतो. श्री स्वामी समर्थ.
समर्थ. जागतिक जागतिक कृषी महोत्सव 2021 या हा कार्यक्रम गुरुमाऊलीच्या आशीर्वादाने यंदा 1100 ठिकाणी राबवला आहे. अजून 900 ठिकाणी झाला, 200 ठिकाणी 2 दिवसात होणार आहे. आम्ही आज नाशिक जिल्ह्यातील लहवित गावात आम्हाला ते गाव मिळालं होतं कृषीसाठी. आम्ही तिथे कार्यक्रम केला आणि आम्हाला तिथल्या लोकांनी, महिलांनी, पुरुषांनी, मुलांनी खूप खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं आणि ते नवीन असून त्यांनी खूप सहकार्य केलं. ते त्याचे आम्ही आभार तर मानत नाही, पण त्यांनी जास्तीत जास्त सेवेकरी वाढवावे.
गुरुमाऊलींनी केले आवाहन, स्वयंरोजगार ठरला वरदान, युवकांना मिळेल रोजगार, राष्ट्र विकासाला लागेल हातभार, राष्ट्र विकासाला लागेल हातभार. अशाने युवक होतील सक्षम, अशाने युवक होतील सक्षम, अर्थव्यवस्था होईल भक्कम, होईल भक्कम, होईल भक्कम, होईल भक्कम.